उन्हाळा म्हटलं की सतत काहीतरी थंडगार खाण्याची व पिण्याची इच्छा होतच असते. शिवाय तो पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला गरमीमध्ये खूप जास्त वेळ किचनमध्ये थांबायची इच्छा होत नाही. आज आपण अगदी अर्ध्या मिनिटामध्ये कैरीचं थंडगार पन्ह कसं बनवायचं हे पाहणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गुळाचा वापर करून एकदम हेल्दी असं कैरीचं पन्ह बनवणार आहोत. पन्ह बनवण्यासाठी या ठिकाणी मी 2 कैरी घेतलेल्या आहेत, ज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. पन्ह बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम या कैरी एकदम छान मऊसूत उकडून घ्यायच्या आहेत. मी कैरी कुकरमध्ये उकडून घेणार आहे. मी कैरी उकडायला टाकण्यापूर्वी त्याची साल काढून घेणार आहे. तुम्ही साल न काढता कैरी उकडून घेतली तरी चालते, पण जर कैरी जास्त उकडली, जेव्हा तुम्ही साल काढता त्यावेळी सालीचे तुकडे होऊ शकतात. त्यामुळे मी या ठिकाणी कैरीची साल काढून मग ती उकडायला ठेवणार आहे. शिवाय आपण कैरी गरम असतेवेळी साल काढायला जातो व आपल्याला चटकेही बसतात. आपल्याला सर्वप्रथम कैरीचं देठ काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे साल काढून कैरी उकडायला ठेवली की आपण ती गरम असतेवेळीच मॅश करून घेऊ शकतो. व गरम कैरीच्या गरामध्ये तुम्ही गूळ मिक्स केला की तो अगदी व्यवस्थित विरघळतो. त्यामुळे आपल्याला शक्यतो अशा प्रकारे साल काढूनच कैरी उकडायला ठेवायची आहे. या ठिकाणी माझी दोन्ही कैरीची साल काढून झालेली आहे. कैरी उकडून घेण्यासाठी या ठिकाणी मी एक छोटा कुकर घेतलेला आहे. यामध्ये आता मी कैरी ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये एकदम थोडंसं म्हणजेच 1/4 कप पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला या कैरीला कुकरच्या 2 शिट्ट्या होईपर्यंत किंवा मंद गॅसवरती 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. मी मंद गॅसवरती 15 मिनिट कैरी उकडून घेतली होती. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपली कैरी एकदम छान उकडली गेलेली आहे. कुकरची हवा गेल्यानंतर मी कुकरचं झाकण उघडून घेतलेलं आहे. कैरीचा गर अजूनही गरमच आहे. आपल्याला हा कैरीचा गर गरम असतेवेळीच यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित विरघळला जाईल. या ठिकाणी मी मीडियम साईजच्या 2 कैऱ्या घेतलेल्या होत्या, ज्याचा जवळपास 0.75 कप इतका गर असेल. यासाठी मी या ठिकाणी 1 कप गुळाचा वापर करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. शिवाय तुम्ही वापरलेली कैरी किती आंबट आहे त्यावरही गुळाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. या ठिकाणी मी खूप जास्त आंबट नसलेल्या कैरीचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी 0.75 कप गरासाठी 1 कप गूळ वापरलेला आहे. जर तुम्ही खूपच जास्त आंबट कैरीचा वापर केला तर तुम्हाला 1 कप कैरीच्या गरासाठी 2 कप गूळही वापरावा लागू शकतो. पण मी तुम्हाला एक फिक्स माप सांगते, कैरी किती जरी गोड असली तरी 1 कप कैरीच्या गरासाठी कमीत कमी 1 कप गूळ हे प्रमाण घ्यावंच लागेल.
या ठिकाणी मी 1 कप गूळ घेतलेला आहे. हा मी यामध्ये मिक्स करून घेणार आहे. हा कैरी गरम असतेवेळीच त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. शिवाय आपल्याला गूळ हा किसून घ्यायचा आहे, जेणेकरून गूळ अगदी व्यवस्थित विरघळेल. आता मी यामध्ये ॲड करून घेणार आहे 1/4 टीस्पून वेलची पूड व 1/2 टीस्पून काळं मीठ. तुम्ही काळ्या मिठाऐवजी साधं मीठ वापरलं तरीही चालेल. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी कैरीच्या गरामध्ये गूळ, वेलची पूड व मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. गूळ व्यवस्थित विरघळलाही गेलेला आहे. आता आपल्याला हे चाळणीवरनं चाळून घ्यायचं आहे. चाळणी वाटे चाळून घेतल्यामुळे कैरीमध्ये असलेल्या गुठळ्या शिवाय कोय बाजूला निघून जाते व आपल्याला एकदम स्मूथ असं पन्ह मिळतं. मी पन्ह चाळण्यासाठी वापरणार असलेली चाळणी प्लास्टिकची असल्यामुळे मी पन्ह पूर्णपणे थंड झाल्यानंतर ते गाळून घेणार आहे. जर तुम्ही स्टीलची चाळणी वापरत असाल तर तुम्ही गरम असतेवेळी गाळलं तरीही चालेल. कैरीचा गर आता पूर्णपणे थंड झालेला आहे. आता मी यामधले कोय वेगळी करून घेणार आहे. या ठिकाणी मी सर्व गर चाळणीवरती काढून घेतलेला आहे. आता आपल्याला अशा प्रकारे हा गर पूर्णपणे चाळणीमधनं चाळून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी कैरीचं संपूर्ण पन्ह चाळणीवाटे चाळून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला एकदम स्मूथ असं कैरीचं पन्ह मिळालेलं आहे. तुम्ही हे पन्ह काचेच्या किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. 2 ते 3 महिने हे अगदी व्यवस्थित टिकतं. या ठिकाणी मी कैरीचं पन्ह एका काचेच्या बॉटलमध्ये भरलेलं आहे. तुम्ही याचा वापर करून तुम्हाला हवं तेव्हा अगदी अर्ध्या मिनिटामध्ये थंडगार कैरीचं सरबत बनवू शकता. शिवाय तुम्ही हे कैरीचं पन्ह चपातीसोबतही खाऊ शकता. चपातीसोबतही हे एकदम भन्नाट लागतं. आता आपण या कैरीच्या पन्ह्याचा वापर करून सरबत कसं बनवायचं हे पाहणार आहोत. सरबत बनवण्यासाठी आपल्याला 2 ते 3 चमचे कैरीचं पन्ह ग्लासमध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत बर्फाचे तुकडे. तुम्हाला नको असतील तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी. तुम्ही बर्फाच्या ऐवजी थंडगार पाण्याचा वापर केला तरीही चालू शकतं. आता आपल्याला चमच्याच्या मदतीने कैरीचं पन्ह पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं अगदी अर्ध्या मिनिटामध्ये थंडगार कैरीचं सरबत बनून तयार झालेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे कैरीचं पन्ह बनवून फ्रीजमध्ये ठेवून कोणीही पाहुणे आले वा तुम्हाला इच्छा झाली तेव्हा अगदी अर्ध्या मिनिटामध्ये कैरीचं सरबत बनवून पिऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.